तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका Rohit dream vlogs. तर पहिले तेल टाकून घेतलं आम्ही. आयला आवाज खतरनाक. आता ग्रेव्ही झाली आहे, आता भात टाकायचं चालू झाला. टाक पटापट. खिचडी भात आमचा खूप टेस्टी झालाय. कसा झालाय?
मस्त झाला आहे.
मस्त झालाय. थोडा थोडा हल्ली आहे ना, थोडा मीठ कमी पडलाय. तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका Rohit dream vlogs या चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मित्रांनो, तुम्हाला हे वातावरण आहे ना बघून समजलंच असेल मी कुठे आलोय. मी आलोय मुंबईला, कामाच्या शोधात आलो होतो. काम सुद्धा भेटलं आम्हाला आणि आम्ही बॅचलर राहतोय. आम्ही सगळे भाव एकत्र राहतोय. एक बनवतोय भात आणि मी कापतोय कांदा. <laughs> मुंबईमध्ये आल्या आल्या लगेच जेवण बनवायला सुरुवात झाली आमची. तर आता सगळे आपले मुंबईचे ब्लॉग येतील, गावाचे ब्लॉग, कोकणातले ब्लॉग स्टॉप झालेत, कारण आता मुंबईला आल्याच्या नंतर कोकणातले ब्लॉग काय आपले येणार नाही. जेव्हा कोकणात जाऊ तेव्हा तिकडचे ब्लॉग मी तुम्हाला दाखवेनच, पण आता जोपर्यंत मुंबईमध्ये आहे तोपर्यंत आपले मुंबईचेच येतील ब्लॉग. तर ब्लॉग एन्जॉय करा तुम्ही. मस्त की कांदा कापून दिला भावाला, आता भाव फोडणी देतोय आमचा. तर मसूरची डाळ आहे आज स्पेशल मेनू आमचा, आणि भात भात आणि मसूरची डाळ. भाई तडका एकदम दे तडका. तर मस्त की आपली आता तडका झालेली आहे, देऊ ग्रेव्ही बघा. हो हो मस्त की झालेला मसूरची डाळ आपली. भात तर रेडी झालेला आहे, खायला गरम आहे.
उठ कर पण.
होय कुकिंग आचारी आमचा भारीच आहे, गावावरून आणलाय. <laughs> तर आता आपला भात आणि डाळ सुद्धा शिजत आले आणि जेवण होत आलंय. आपण पण मस्त की फ्रेश होऊया आणि भेटतो आम्ही तुम्हाला थोड्याच वेळात. तर आता फ्रेश झालो आणि आता बनवतोय आपण चाय. थोडी चाय गरम करत ठेवली आहे सांभाळून. चायपत्ती टाकूया, साखर टाकूया पटकन.
चायपत्ती दोन चमचे टाक.
साखर तीन चमचे टाकूया.
साखर सात टाक.
तीन
सात सात टाक.
सात चमचे चाय साखर साखर सात टाकली.
साखर
चायपत्ती दोन दोन टाकतो. मला दोन पण जास्त होईल दादू.
नाही बरोबर, पाणी आहे ना तेवढं. साखर अजून एक टाक, आठ टाक.
नको, बस झालं मेला.
नाही टाक.
अरे आठ कशाला मारायला. ओके, आठ चमचे साखर, दोन चमचे चायपत्ती.
प्रमाण मीठ.
तुम्ही आम्हाला प्रमाण वगैरे सांगा, आम्हाला काय माहिती नाही कशी चाय बनवतात. पहिल्यांदाच बनवतो आम्ही चाय. तुम्ही पण या पियाला. आणि गुड मॉर्निंग. आपली चाय होईपर्यंत आपण आता सगळ्यांचे डब्बे भरूया पटकन. उकडायला लागले तोपर्यंत आपण आता डब्बे भरूया पटकन. इकडे
आम्ही सगळे हो, एका दिवशीला कामाला.
<laughs> एक डबा तर आपण भरला ऑलरेडी, तो वाला. भाई किती पाहिजे भात तुला?
जास्त नाही.
आम्हाला काय चपाती वगैरे बनवता येत नाही, आम्ही फक्त भात आणि डाळ बनवतो रोज.
अजून ट्राय नाही केली तरी काय.
हा, ट्राय नाही केली आम्ही अजून चपाती बनवायची.
तुमच्या
ते सुद्धा बनवून झालेत आमचे सगळ्यांचे. आणि पटकन आता निघूया, टाइम झालाय खूप, साडेआठ वाजता झाले. आम्हाला नऊची ट्रेन पकडावीच लागणार आहे.
आम्ही सगळे एका दिशेला कामाला आहोत.
आ, आम्ही सगळे एका दिशेला कामाला.
होय, सगळे एका काय आहे.
भाई चल लवकर, शर्ट पेन निघूया, डब्बे पूस पटापट. निघायची आता तयारी झाली आहे माझी, डब्बे सुद्धा पॅकिंग झाले आमचे, तर पटकन निघूया आपण. आता आम्ही निघतोय आणि तुम्हाला भेटू लवकरच संध्याकाळी, म्हणजे भेटू आपण. आता मध्ये मधले तुम्हाला ब्लॉग व्हिडिओ नाही दाखवत आम्ही, मग कधी दुपारी भेटू, जेवणाची टेस्ट सांगायला आम्ही दुपारी भेटू.
दुपारी नाही, दुपारी भेटू जेवणाची टेस्ट सांगायला.
पण मी मोबाईल घेऊन नाही जाणार, तर तुम्हाला आम्ही डायरेक्ट संध्याकाळी भेटू.
चल.
काय मधले काय व्हिडिओ ब्लॉग तुम्हाला भेटणार नाही, संध्याकाळी घरी आल्याच्या नंतरच ब्लॉग स्टार्ट होईल परत. तर बाय. तुम्हाला बोलल्याप्रमाणे संध्याकाळी आता आम्ही आलोय दादू आणि आम्ही आज लवकर आलो, अजून पप्पू आला नाही. आणि आल्या आल्या आमच्या जेवणाला सुरुवात झाली. दादू तिकडे तांदूळ वगैरे टाकतो आणि मी त्याला मस्त की कांदा वगैरे टोमॅटो कापून देतो पटकन. आज स्पेशल मेन्यू आमचा खिचडी भात, कारण सकाळी तर आम्ही डाळ भात बनवलं होतं, डाळ भात खाऊन आता कंटाळा. आता आज आत्ता आम्ही खिचडी भात बनवणार आहे आणि तुम्हाला रेसिपी पण दाखवतो आमची कशी असणार. आणि मित्रांनो आज आहे रक्षाबंधन, नऊ तारीख आज रक्षाबंधन आहे आणि आम्ही खूप मिस करतो आमच्या बहिणींना. सगळे गावाला आहेत आणि आम्ही फक्त तिघं इथं मुंबईला आलोय. आपले दोन भाऊ गावालाच आहेत, म्हणजे बाबल्या, आपल्या ब्लॉग मधला बाबल्या आणि आयुष, हे दोघं सुद्धा गावाला आहेत आणि आम्ही हा क्षण खूप मिस करतोय. तर दादू सुद्धा खूप मिस करतोय त्याच्या बहिणींना. तर दादू काय बोलशील?
आता आम्ही दरवर्षी गावी खूप चा- मोठ्या सा- उत्साहात साजरा करायचो स- रक्षाबंधनचा सण. आणि आता आम्ही आज
खूप मजा यायची, आम्ही खूप मिस करतोय त्यांना.
आज आम्ही तिघच जण इकडे मुंबईत आहोत. बाकी सर्व आमचे भावंड बहिणी गावी असतात.
होय,
त्यांचा गावी चालू आहे रक्षाबंधन अं, साजरी करतायत ते.
आणि आम्ही इकडे साजरा करतोय खिचडी भात.
आम्ही जेवण <laughs> बनवतोय आता.
तर आता सगळं रक्षाबंधनचं राहून दे, पहिला कांदा कापून घेतो, पहिलं जेवण झालं पाहिजे, नाही तर आज उपाशी राहावं लागेल आपल्याला. पटकन कांदा कापून घेतो. तर पहिले तेल टाकून घेतलं आम्ही. आयला आवाज खतरनाक या.
पहिला कांदा टाकून घेतलाय ना?
हा, पहिला तेल, त्यानंतर कांदा टाकतो.
ओके ओके लसूण आणायला पाहिजे होती, लसूण जिरं बिरं मस्त रे लागला असता, अजून टेस्ट जरा आली असती.
अदरक अद्रक लसूण पेस्ट आहे ना.
आता आपला एवढा संसार आहे, त्याच्या शोधायला लागलं कुठं काय काय आहे. चालून दे चल, ढवळ नाही तर कप करपेल कांदा.
नाही जरा.
तर कांदा ढवळेपर्यंत थांबूया थोडं. तर आता मस्त की कांदा लाल झालेला आहे, तर टॅमॅटो टाकूया पटकन. गॅस फास्टच ठेव थोडा. मिरच्या टाक, मिरच्या.
त्यानंतर मिरची टाकतोय.
हम्म.
बटाटा पण टाक.
नको नको, आधी नाही, आधी तेच शिजून दे ग्रेव्ही मस्त.
बटाटा शिजेल ना.
मसाला टाक पटकन.
पहिली हळद.
हळद आणि दोन चमचे हळद.
दोन नाही, एकच चमचा, अर्धा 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 टाकला.
एकच चमचे. ओके, मसाला जास्त टाक, होऊन दे तिखट खाओ.
सगळे टाकतोय.
आईच्या गावात चवीनुसार मीठ पडलं नाही, अपेक्षापेक्षा मसाला पडलाय.
चवीनुसार थोडं मीठ टाकतोय.
जेवण टिकटी होणार आहे आज, स्पायसी होणार आहे जेवण आपलं आज. आता कढीपत्ता टाकतोय, टाक टाक. अद्रकची पेस्ट पण टाक, मस्त ग्रेव्ही झाली आहे. टाक सगळी टाक पेस्ट.
जास्त बेस नको.
नको ना आयला, नाही तर सगळंच ठीक. आता ग्रेव्ही झाली आहे, आता भात टाकायचं चालू झाला. टाक पटापट, पाणी पाहिजे होतं भातात थोडं. टाक जरा असा फिरव आणि नंतर मस्त की फिरव जरा असा पळा मार. खतरनाक खतरनाक. हा बाय, कोणी शिकवलं तुला?
मी लहानपणी शिकलो होतो.
तेव्हा चवीनुसार म- मसाला टाकला जास्त. तर आता आपला खिचडी भात शिजतोय. आणि ही काय मित्रांनो तुम्ही रेसिपी वापरू नका, आम्ही किती काही मसाला वगैरे वापरतोय आणि पण आमचं छान होणार आहे खिचडी भात. आणि माझी मम्मी जर मम्मी तू जर व्हिडिओ हा बघत असेल, हा ब्लॉग तू बघत असेल ना, तर नक्की ट्राय कर आमची रेसिपी आणि आम्हाला सांग
कसा झालाय ते नक्की फोन करून सांग.
आम्ही जसं जसं टाकलंय तशी रेसिपी तू सेम फॉलो कर आणि आम्हाला सांग कसा खिचडी भात झालाय तो कमेंट करून. ठीक आहे, भेटू आपण सगळं मित्रांनो खिचडी भात झाल्यावर. मस्त की आता आमचं खिचडी भात तयार झालाय. पापड पण मस्त की तळले आहेत, पापड लोणचं आणि खिचडी भात. आणि पप्पू सुद्धा घरी आला, तर खातो आम्ही पटकन, तुम्हाला सांगतो टेस्ट कशी आहे आमच्या खिचडी भाताची. खिचडी भात आमचा खूप टेस्टी झालाय. कसा झालाय?
मस्त झालाय.
मस्त झालाय. थोडा थोडा अगदी आहे ना, थोडा मीठ कमी पडलाय, तर मस्त झालाय आमचा एक लोणचं भात, पापड लोणचं भात.
बरोबर आहे.
तर या जेवायला तुम्ही सुद्धा, आम्ही सुद्धा जेवतो. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.